Audio Jungle. Audio Jungle.
सदर बाजार पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव हनुमंत निंगप्पा पुजारी, राहणार जीवन विकास नगर, कुमठा नाका, सत्तर फूट रोड, सोलापूर. आरोपीचे नाव चंदन मंजुळकर, राहता लक्ष्मीनगर, नखा वस्ती, सोलापूर. बाळकृष्ण चव्हाण, राहता सोलापूर. फसवणूक रक्कम पासष्ट हजार रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील नमूद आरोपी क्रमांक एक व दोन यांनी फिर्यादी राहत्या घरी प्रधानमंत्री सार्वजनिक योजनेअंतर्गत पाच हे डब्ल्यू चे सोलापूर बसवण्यासाठी अंदाजे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्च आहे असे बोलून यापैकी तीन लाख रुपयेचे लोन करतो असे सांगून फिर्यादीस दोन लाख दहा हजार रुपयाचे मंजूर असताना माझ्याकडून तीन लाख रुपये जास्तीचे घेतलेले रुपयाची फिर्यादीने परत वारंवार मागणी केली असता फिर्यादीस पंचवीस हजार ऑनलाईनद्वारे व उर्वरित रक्कम पासष्ट हजार रुपये पुन्हा वारंवार मागून देखील फिर्यादीस उर्वरित रक्कम परत केली नाही, म्हणून तपास पोसई पारंडे हे करीत आहेत.